लाईक डन. धन्यवाद ओमकार दादा, धन्यवाद ओमकारजी, धन्यवाद. कमेंट करा ओमकारजी, कमेंट करा. मोसिंगजी नमस्कार. मोसिंगजी, लाईव्हला लाईक करा पटापट. चला. ओमकारजी म्हणतात, झाला का चहा पाणी? हो झाला, स्वयंपाक झाला. ओमकारजी, आज काय आहे स्पेशल? काही नाही आज मोसिंगजी. काय म्हणता मॅडम? काय नाही मोसिंगजी, बोला. बाकीच्यांना टाइम नाही म्हणून म्हणलं ह्या टायमिंगला घेऊ. आकाशजी हाय. आकाशजी, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण तुमचं? रोहितजी हॅलो ताई. हॅलो रोहितजी. योगीजी हाय जी. ओमकारजी होय का? हो ना. योगीजी करतेस बसले, बोला.
बोला सर्वांनी, पटापटा कमेंट करा. टाइम नसतो तुम्हाला एकतर आधीच. ओमकारजी, 7 वाजता पण घेत जा रोज. 7 वाजता का? आता किती वाजलेत? बरं बरं, टाइम नसतो मला. नितेश जी हेलो, कहाँ से हो? पुणे से हो नितेश जी मैं. आप कहाँ से हो नितिन जी? फ्री जी है अभी हे आपी. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला पहिल्यांदा पटापटा लाईक करा. प्रणयजी हाय. प्रणयजी, कसे आहात तुम्ही? मोसिंगजी, बरोबर आहे टाईम तुमचं हे. हो का मोसिंगजी, तुम्हाला टाईम आहे म्हणून का? योगीजी, तुझा आवाज गोड आहे. धन्यवाद योगीजी. ओमकारजी, सीसीवाले खाली या. हो ना, सीसीवाले या खाली पटापटा चला. प्रणयजी, you are cute ma'am. धन्यवाद. चला, पटापटा कमेंट करा पटापटा सर्वांनी, या खाली चला. तुमच्यासाठी आज टाइम चेंज केलाय. मोसिंगजी हसतात ते. हो ना, पटापटा या. मोसिंगजी, घ्या तुम्ही एक उखाणा, म्हणजे ते खाली येतील सर्वजण. ओमकारजी, विशाखा फोन हॅलो, सीसीवाले खाली पडतील. ओके ओके, पडा खाली, पडा खाली, चला. <laughs> ओमकारजी काय हसताय ते. Okay. Pranayji, do you like to dance? Do you like to dance? Thanks, thanks, thanks. Hindi में बात करो ना प्रणय जी, अच्छा होगा. हिंदी में बात करो ना प्रणय जी. Non stop hello, non stop जी हॅलो हॅलो, कसे आहात तुम्ही नॉन स्टॉप जी? प्रणय जी, please dance. Mosing ji, like done, धन्यवाद. पटापटा लाईव्हला लाईक करा सर्वांनी. 42 जण दिसत आहेत, या ना पटापटा खाली. एक कमेंट केली तर होऊन जाईल.